अकोला प्रादेशिक वन विभागाच्या पातूर नंदापूर नियत क्षेत्रात काळविटाची बेकायदेशीर शिकार करून मांस विक्री करण्याच्या तयारीत असलेल्या आरोपीला वनविभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वनपरिक्षेत्र अधिकारी विश्वास थोरात यांच्या नेतृत्वाखाली पथकाने पोलीस उपनिरीक्षक अभिषेक नवघरे यांच्या सहकार्याने ही धडक कारवाई केली. आरोपी फुलसिंग सीताराम जाधव, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार कानडी घोंगा, तालुका मूर्तिजापूर यांच्याकडून दहा किलो काळविटाचे मांस, दोन सुऱ्या, लाकडी ओंडका, काळविटाचे मुंडके आणि वाहन एम एच तीस बी जी सत्याहत्तर शून्य सहा जप्त करण्यात आले. आरोपीविरुद्ध वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू आहे. ही यशस्वी कारवाई उपसंरक्षक सुमित सोळंके आणि सहाय्यक वनरक्षक नम्रता ताले यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. वन विभागाने समाजातील जबाबदार नागरिकांना आवाहन केले आहे की बेकायदेशीर शिकार दिसल्यास त्वरित एकोणीसशे सव्वीसवर माहिती द्यावी, असे आवाहन करण्यात आले आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.